ज्या दिवशी आमचा पहिला दिवस होता इथे शूटिंगचा, तर तो या शाळेतला परत एकदा नॉस्टॅल्जिक झाल्यासारखं झालं की तो या शाळेतला पहिला दिवस होता. आम्ही सगळे विद्यार्थी होतो. काही विद्यार्थी इथे आहेत, खरं तर युनिट जेवढं होतं तेवढे सगळेच विद्यार्थी होते. जो शेवटचा दिवस होता त्या दिवशी आम्ही पासआउट झालो या शाळेतून आणि आज सगळे रियुनियनसाठी इथे एकत्र आलोय असा फील खूप माझ्या मनात आहे. आज जेव्हा सगळे विद्यार्थी नाही येऊ शकले, आम्ही त्यांचं प्रतिनिधित्व करणारे विद्यार्थी म्हणून इथे आहोत.
त्या सगळ्यात अ, पहिल्यांदा असं होतंय की ज्या लोकेशनला शूटिंग केलं त्याच ठिकाणी त्या सिनेमाचा किंवा त्या कलाकृतीचा ट्रेलर लॉन्च होतोय. अ, एका अर्थी मला असं वाटतं की आपल्याकडनं सुद्धा ही अ, ही जी शाळा आहे या शाळेला आपण मनापासून thank you म्हणतोय, कारण की ही जी वास्तू आहे या वास्तूने आपल्याला आशीर्वाद दिले. अ, मराठी शाळा फक्त त्या शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना घडवते, त्यांना आशीर्वाद देते असं नाही आहे. तर मला असं वाटतं की अशा ज्या कलाकृती असतात, आमच्यासारखे कलाकार असतात, त्यांना सुद्धा या वास्तूचा आशीर्वाद मिळाला आहे आणि या वास्तूने बऱ्याच प्रमाणात आम्हाला सुद्धा घडवलं आहे. तर अ, नागावचे आणि नागावच्या या मराठी शाळेचे सुद्धा मनापासून आभार. धन्यवाद.
आपल्यापैकी प्रत्येकाला असं वाटतं की आपण शाळेत पुन्हा एकदा जावं, ते सगळे जीव ते सगळे दिवस परत एकदा जगावे आणि अशी संधी एकदा रियुनियनमध्ये येते किंवा ती सध्या काय करते हे बघायला जावं म्हणून येते. पण पण आमच्या दृष्टीने मला आता कलाकार म्हणून इतकं छान वाटतंय की पुन्हा एकदा आम्हाला हेमंत ढोमे आणि क्षितीमुळे पुन्हा शाळेत यायला मिळालं आणि ही सगळी मजा करता आली. अभिनय का होईना, अहो त्याच्यामध्ये काहीतरी खरेपणा असतोच ना, म्हणजे तो जगल्यासारखं वाटतं. आणि ती संधी आम्हाला क्षिती आणि हेमंतनी दिली आणि Krantijyoti Vidyalay साकार झाला. नागावच्या शाळेचे खरं आपण जितके आभार मानावे तितके थोडे आहेत, कारण ह्या कारण ह्या ह्या शाळेमध्ये काहीतरी असं आहे की जिथं पुन्हा पुन्हा यावंसं वाटतं आणि तीच खरं तर शाळेची महती आहे.
इथे आता शाळेच्या ट्रस्टचे एम एन पाटील सर आहेत, पिंपळे सर आहेत, या दोघांचेही प्रचंड आभार. मॅडम आहेत इथे, सगळे शिक्षक आहेत, या सगळ्यांचेही प्रचंड आभार की त्यांनी आपल्याला एवढा पाठिंबा दिला. आणि आजही हा इव्हेंट घडताना शाळेचा स्पोर्ट्स डे बाहेर चालू आहे आणि आपल्याला इथे हे जागाही मिळाली आहे. सो thank you, शाळेचे पुन्हा एकदा आभार. सिद्धार्थ,
आम्हाला ॲक्टिंग करताना सिनेमा संपला की परत जेव्हा त्या सेटवर जातो तेव्हा तेवढं नॉस्टॅल्जिक असं होत नाही, पण ही शाळाच अशी आहे, ही वास्तूच अशी आहे की इथे आल्यानंतर खरंच असं वाटतंय आपण याच शाळेत शिकत होतो, याच शाळेतले आपण विद्यार्थी होतो आणि पुन्हा एकदा याच शाळेत आपण एक रियुनियन घडवतोय असं वाटतंय. आणि हे खरंच घडवून आणण्यामागे हेमंत आणि क्षिती या दोघांनी जी मेहनत घेतलेली आहे त्या मेहनतीला सलाम. मला वाटतंय आपण सगळ्यांनी मिळून त्या मेहनतीसाठी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. Thank you. आणि आमचे, अ, अ, आमचा पेपर लिहिला होता हेमंत सरांनी, पण कोणी कॉपी करत नाहीये याचं सुपरविजन क्षिती मॅडमकडे होतं. तर मला वाटतंय क्षिती मॅडम.
नाही, खूप एक तर खूप खूप आभार. एवढी सुंदर शाळा आम्हाला अ, तुम्ही शूट करायला दिली आणि तेव्हा तर अ, खूप पाऊस होता, आम्ही खूप माणसं होतो, तरी या शाळेत आम्हाला शूट करता आलं. आज मी नागावला येताना पहिली गोष्ट लक्षात आली, असं वेदरच पाहिलं नाही आम्ही, कारण आम्ही जेव्हा शूट करत होतो तेव्हा पावसाळा होता आणि इथे ऊन कसं असतं हेच आम्हाला कळलं नव्हतं, एवढा पाऊस होता तेव्हा. तरीही सगळ्या कलाकारांचे आभार, कारण अ, कितीही वाजता उठून त्यांना शूटिंगला नेलेलं आहे, तीन चार तरीही ते आले आणि क- इतकं छान शूट केलं. प्राजक्ता, तुझे अ, तुझं विशेष कौतुक, कारण तुझा पहिला मराठी सिनेमा आहे. कादंबरी आणि पुष्कराज यांच्याबरोबर अ, आम्ही पहिल्यांदा काम करतोय, सो त्यांचे आभार. आणि सचिन सरांबद्दल अ, कायच म्हणणार, म्हणजे आमचं स्वप्न होतं त्यांच्याबरोबर कधीतरी काम करायला मिळावं आणि या निमित्ताने ते खरंच आमचे सर झाले, याचा अ, आम्हाला खूप आनंद आहे, कारण त्यांच्याकडनं खूप अ, शिकायला मिळालं. कादंबरी.
हॅलो हॅलो अ, नमस्कार. माझी एक विशेष आठवण आहे याच शाळेशी निगडीत. सो नागाव हे माझं आजोळ आहे. इथे भीमेश्वराचं देऊळ आहे जवळच. त्याच्या जवळच्या एका गल्लीमध्ये माझ्या आजी आजोबांचं घर होतं लहान असताना. आत्ताही आहे, तिकडे कोणी राहत नाही मात्र. सो मी लहानपणापासनं उन्हाळ्याच्या सुट्टीत नागावला यायचे आणि आम्ही असं म्हणायचो, चला शाळेजवळ जाऊन येऊ, शाळेजवळ जाऊन येऊ. ती हीच शाळा आणि ह्याच्या मागे एक बकुळीचं झाड आहे. तो बकुळीची जी छोटी छोटी फुलं असतात ती जमा करण्यासाठी आमच्या सगळ्या कझिन्समध्ये चढाओढ असायची. सो मी मला जेव्हा कळलं की आपण याच शाळेत शूट करतोय तर मला ते बकुळीचं झाड जाऊन बघायचं होतं केव्हापासनं. पण क्षिती म्हणाली तशी आमच्या आमचं शूट पावसाळ्यात झालं, तर आता हा कार्यक्रम झाल्यानंतर मी बघणार आहे ते बकुळीचं झाड अजून आहे की नाही. Thank you.
Hello, येते. मी ज्या शाळेत शिकलो त्यात मी इतकी मस्ती केली की परत मला बोलवतील असं वाटत नाही. पण ह्या शाळेमध्ये आम्ही चित्रीकरण करताना मी बहुतेक मस्ती केली नसावी जास्त. कधी कधी हेमंतच्या चेहऱ्यावर दिसायचं आम्ही मस्ती करतोय वगैरे असं, किंवा काहीतरी पाठच झालेलं नाहीये वगैरे, काही काही वाक्य वेगळीच घेतली आहेत वगैरे, हे सगळं दिसायचं मोस्टली आम्ही बाबतीत. पण नाही, सॉरी सॉरी माझ्या बाबतीत पण पण इतकी मस्ती केली नस नसावी म्हणून आपल्याला या शाळेने परत बोलवलं आणि खूप मजा आम्ही केली होती. आणि कुठेही बघितलं तरी कुठला तरी एक प्रसंग दिसतोय चित्रित केलेला, म्हणजे असं इकडे बघितलं तर इथे हा प्रसंग झाला होता, इथे बघितलं तर वेगळं काहीतरी झालं होतं असं. सो फार छान वाटतंच आहे. धन्यवाद.
प्राजक्ता.
नमस्कार सगळ्यांना. अ, माझ्यासाठी ना ही जागा इथे येऊन हे करणं खूप स्पेशल आहे, कारण माझ्या शाळेच्या एवढ्या आठवणी अशा माझ्या नाही आहेत. कारण अ, मी कॉलेजमध्ये जास्त मज्जा केली, पण शाळेत असताना माझं असं होतं की होऊन जाऊ दे वर्ष एका वर नंतर ना होऊन निघून जाऊ दे, मला युनिफॉर्मही नाही आवडायचा आमचा. अ, पण इथे जेव्हा आम्ही होतो, आपण की तिकडे पंधरा दिवस तरी शूट केलं असेल, वीस दिवस बॅक टू बॅक. आम्ही रोज आम्ही इथे जवळच राहायचो, रोज सकाळी उठून आम्ही प्रॉपर शाळेच्या टाईमसारखे इथे यायचो आणि आम्ही आमचा युनिफॉर्म घालून पोचायचो आणि इथेच ओरडाही बसायचा, इथेच sir very good, Praju brilliant असंही म्हणायचे आणि इथेच मित्रांबरोबर मैत्रिणींबरोबर गंमतही व्हायची. So I am not exaggerating when I say की माझ्या ॲक्च्युली या शाळेच्या समहाव आठवणी जास्त स्पेशल आहेत माझ्यासाठी आणि इवन मोर स्पेशल कारण माझी अ, पहिली मराठी मूवी आहे. सो प्लीज तुम्ही बघा आणि सपोर्ट करा आणि जर काही चुकलं असेल तर प्रेमाने सांगा. <laughs> नेक्स्टमध्ये मी फिक्स करेन. <laughs>
हरीश.
मला असं वाटतं की ज्या दिवशी आमचा पहिला दिवस होता इथे शूटिंगचा, तर तो या शाळेतला परत एकदा नॉस्टॅल्जिक झाल्यासारखं झालं की तो या शाळेतला पहिला दिवस होता. आम्ही सगळे विद्यार्थी होतो. काही विद्यार्थी इथे आहेत, खरं तर युनिट जेवढं होतं तेवढे सगळेच विद्यार्थी होते. जो शेवटचा दिवस होता त्या दिवशी आम्ही पासआउट झालो आहे शाळेतून आणि आज सगळे रियुनियनसाठी इथे एकत्र आलोय असा फील खूप माझ्या मनात आहे. आज जेव्हा सगळे विद्यार्थी नाही येऊ शकले, आम्ही त्यांचं प्रतिनिधित्व करणारे विद्यार्थी म्हणून इथे आहोत. पण ह्या भिंती, ही शाळा मला तेवढीच माझी वाटते जितकी माझी अहमदनगरची शाळा मला माझी वाटते. Thank you.
हे तर झालं, म्हणजे आता मीडियासाठीच्या गप्पा झाल्या, पण मीडियाला सुद्धा आणि प्रेक्षकांना सुद्धा काही आतल्या बातम्या खूप आवडतात आणि आतल्या बातम्या या सगळ्यांकडेच असतात. मला असं वाटतं आपण एक एक छोटासा गेम खेळूया, ज्याचं उत्तर प्रत्येकानेच द्यायचं आहे. या शाळेतला सगळ्यात उशा उशिरा येणारा विद्यार्थी कुठला आहे असं तुम्हाला वाटतं? या शाळेत नेहमी उशिरा येणारा विद्यार्थी.
अरे शूट संपला आता, ट्रेलर आहे आज. ओके, सगळ्यात वेळेत शाळेत येणारा विद्यार्थी कोण होता? ते कधी कधी माझ्याही आधी येऊन बसायचे.
अहो मी मुख्याध्यापक आहे, म्हणजे मला वेळेवर येणं भाग आहे नाही का?
जवळपास गेट उघडायचा तुम्ही.
<laughs>
याच्यानंतर सगळ्यात ज्याचा अभ्यास पाठ होत नाही, म्हणजे अभ्यास केला तरी सुद्धा उत्तर पाठ होत नाही तोंडी परीक्षेला, असा विद्यार्थी तुमच्यापैकी कोण आहे असं तुम्हाला वाटतंय की पाठच होत नाही सीन आला तरी? पुष्कराज आहे. पुष्कराजचं काय झालंय? पुष्कराज
त्याचं, त्याचा अभ्यास चांगला आहे, उत्तरच वेगळं असायचं, जे शिकवलंय ते उत्तर नसायचं.
त्याचा प्रॉब्लेम, आज इतिहास आहे तर तो भूगोलाची उत्तरं द्यायचा.
हो.
म्हणजे आता काहीच वेळात आपण ट्रेलरही बघणार आहोत, तर तुमच्या लक्षात येईल की अखंड बडबड करणे आणि कट पॉइंट ज्याला आपण म्हणतो की हा प्रसंग इथे संपलेला आहे, हा कट पॉइंट न देण्यात पटाईत असलेली काही माणसं म्हणजे अमेय वाघ, पुष्कराज चिरपुटकर, हे दोनच आहेत म्हणजे मला असं वाटतं. बाकी सगळे
आम्ही एक सिरियल केली होती ना त्याच्यामुळे.
<laughs>
कधी कॅमेरा यायचा.
या शाळेमधला सगळ्यात ज्याला आपण चिडका बिब्बा म्हणतो असा विद्यार्थी कोण होता? चिडका बिब्बा विद्यार्थी.
खूपच एकमत झालं सगळ्यांचं. मी नाहीये, मी नाहीये.
सगळ्यात गोंडस कोण होतं ड्युरिंग the process असं तुम्हाला वाटतं?
Thank you, thank you, thank you, thank you, thank you.
Kadambari. Kadambari आणि माझी एक फार कमाल आठवण आहे. अलिबाग हे कनेक्शन आहे त्याच्या मागे. क्षणभर विश्रांती नावाचा एक चित्रपट आम्ही दोन हजार आठ साली अलिबागमध्ये शूट केला होता आणि तेव्हा मी आणि कादंबरी त्या चित्रपटात हिरो हिरोईन होतो.
हो,
आणि तेव्हाचे आम्ही आणि आत्ताचे आम्ही, आणि आता कादंबरी या चित्रपटात काम करते, मी दिग्दर्शित करतोय आणि आम्ही पुन्हा एकदा अलिबागला आहोत. हा एक कमाल.
ही आमची एक वेगळी रियुनियन आहे या चित्रपटाच्या निमित्ताने.